नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. WWE जो की आपल्या सर्वांचा लहानपणीचा आवडता खेळ होता व त्याचसोबत WWE sport पाहणं देखील आपल्या सर्वांना आवडायचं. परंतु तुमच्यापैकी कदाचित खूप कमी लोकांना माहीत असेल की WWE हा जो आहे जगातला सर्वात महागडा असा खेळ आहे आणि त्या खेळामध्ये जे आहे आता जयभीमचा नारा लागणार आहे, त्या ठिकाणी जयभीमचा नारा देण्यात येणार आहे. तर नेमकं असं काय घडलंय आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुलतान सिंग नामक एक तरुण आहे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय मोठ्या प्रमाणात मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालायला त्याला आवडतं व त्याचसोबत तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना देखील तो फॉलो करतो. तर मित्रांनो, त्याने जे आहे एका ठिकाणी एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला आहे. त्याने सांगितलं आहे की येत्या काही काळामध्ये तो WWE मध्ये खेळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या इथे जे आहे CWC CW जी स्पोर्ट होते किंवा जी स्पर्धा होते मित्रांनो, त्यामध्ये त्याने 8 12पैकी 8 मॅचेस जिंकलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्याने जे आहे सर्वोच्च असं त्या ठिकाणी पद देखील मिळवलेलं आहे. तर हा जो सुलतान सिंग आहे हा TV इंटरव्ह्यूमध्ये काय म्हणतो सर्वात अगोदर आपण पाहूया.
डॉक्टर BR Ambedkar हो गए, सतगुरु रविदास महाराज जी हो गए, मैं वो WWE ring में जाके ना मैं उन दोनों का नारा लगाना चाहता हूँ, जय भीम बोलना चाहता हूँ। ऐसे बाबा साहब की तरह खड़ के ना संविधान हाथ में पकड़ के ऐसे वो डब्ल्यू रिंग में जय भीम का नारा लगाना चाहता हूँ। ये मेरी ज़िंदगी का सबसे बड़ा सपना है।
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की सुलतान सिंग हा जो आहे त्याने सर्वात अगोदर सांगितलं की त्याचं स्वप्न आहे की त्याला WWE मध्ये जाऊन त्या ठिकाणी ती स्पर्धा जिंकायची आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची घोषणा द्यायची, जय भीम असा नारा लावायचा आहे. तो जो आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत रोहिदास यांचा कट्टर समर्थक असून त्यांचा फॉलोअर देखील आहे आणि तो दलित मागासवर्गीय समाजातून येत असल्यामुळे त्याच्यावरती अनेक वेळेस अन्याय अत्याचार देखील करण्यात आलेला आहे. एक मागासवर्गीयाचं मूल जेव्हा समोर जातं तेव्हा त्याला जे आहे मागं ओढण्यासाठी काय काय डाव रचले जातात हे त्याने सांगितलं. तो जो आहे मित्रांनो गँगस्टर ते स्पोर्ट असा त्याचा प्रवास आहे. अनेक ठिकाणी त्याला जवळपास 7 ते 8 महिन्याची जेल देखील झाली होती, परंतु तो थकला नाही किंवा त्याने माघार घेतली नाही. तर तो जो आहे त्या ठिकाणी थेट स्वतःच्या हिमतीवरती लढत राहिला आणि तो हरियाणाचा या ठिकाणचा रहिवासी असून त्या ठिकाणावरनं तो येतो आणि पंजाब हरियाणा या ठिकाणावरून येत असताना मित्रांनो त्याने जे आहे त्या ठिकाणी अनेक अशा कुस्त्या जिंकलेल्या आहेत. CWE ही जी स्पर्धा होते त्यामध्ये त्याने 12पैकी 8 मॅचेस जिंकलेल्या आहेत आणि ग्रेट खलीनंतर एवढ्या जास्त मॅच जिंकणारा तो पहिला व्यक्ती आहे असं बोललं जातंय. तर मग प्रश्न पडतो की हा जो आहे मित्रांनो त्याने त्या ठिकाणी कुठून तो त्याने शिक्षण घेतलं किंवा सुलतान सिंग यांनी जे कुस्तीचं WWE मध्ये तो कसा आला. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, ग्रेट खलीचा तो शिष्य असून जालिंदर या ठिकाणी असणारी जालिंदर या ठिकाणी जी खली कुस्ती अकॅडमी आहे मित्रांनो त्या ठिकाणी त्याने शिक्षण घेतलं आहे. राजस्थानचा जो बाबा पैलवान होता त्याने जे अनेक पंजाबचे जे पैलवान होते यांना हरवून इतिहास रचला होता की त्याने जे आहे पंजाबच्या सर्व पैलवानांच्या नाकामध्ये दम आणून ठेवला होता. परंतु त्याला हरवून जे आहे मित्रांनो सर्वात हेवी वेट असणारा जो बेल्ट आहे तो सुलतान सिंगने जिंकला. त्यासोबत त्याने जपान, सिंगापूर, थायलंड या ठिकाणी देखील तो अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि त्या ठिकाणच्या अनेक स्पर्धा त्याने जिंकलेल्या आहेत. एक किस्सा सांगत असताना तो सांगतो, मी मागासवर्गीय गरीब कुटुंबातून येतो, तरी देखील माझ्यामध्ये इच्छा आहे की आपण समोर जावं आणि त्यासाठी मी एक वेळेस सिंगापूरला मॅच खेळायला गेलो होतो. त्या ठिकाणी मॅच खेळायला गेलेला असताना त्या ठिकाणी मॅच संपल्यानंतर माझ्या खिशामध्ये फक्त $10 उरले होते. तर त्यानंतर सिंगापूरच्या एका हॉटेलमध्ये मी वेटरचं काम केलं आणि त्यानंतर मी या ठिकाणी वापस आलेलो आहे. त्यासोबत तो म्हणाला, मी मागासवर्गीय प्रवर्गातून येत असल्यामुळे मला अनेक वेळा त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न किंवा मागे ओढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक वेळ स्पर्धा चालू असताना माझ्या गळ्यामध्ये जे साखळी टाकून माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर एक वेळेस जेव्हा आमची कुस्ती चालू होती तर ट्रान्सपरंट काचेमधून जे आहे बंदुकीने गोळी चालविण्यात आली, परंतु सुदैवाने मी त्या ठिकाणावरनं बचावलो आणि माझा जो प्रशिक्षक होता त्याला ती गोळी लागली. परंतु मित्रांनो, पंजाब जे एकीकडे नशाकडे जात असताना किंवा वेगवेगळ्या वाईट वळणाकडे जात असताना त्या ठिकाणावरून एक मागासवर्गीय मुलगा येतो आणि तो WWE सारख्या स्पोर्ट्ससाठी खेळायला सुरू करतो. तो CWC सारख्या अनेक स्पर्धा त्या ठिकाणी जिंकतो आणि स्वतःच्या नावावरती एक इतिहास रचतो. तो मुलगा सांगतोय की आता मला थेट WWE मध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन जय भीमचा नारा लावायचा आहे. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.